नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमारे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 11 एप्रिल सायंकाळचे 5 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. त्यापूर्वी आज सकाळी आपण एन्सोबाबतचे जे काही ताजे अपडेट आलेले आहे ते चॅनलवरती दिलेले आहे. अजून पण पाहिले नसेल तर हा व्हिडिओ झाल्यानंतर तो व्हिडिओसुद्धा नक्की पहा. तापमान जर पाहिलं तर विदर्भ अजूनही तापलेलाच दिसतोय, मात्र मध्य महाराष्ट्रात पश्चिमेकडून वारे वाहू लागलेत आणि त्यामुळे तापमान थोडंसं खाली घसरताना दिसत आहे. त्यानंतर सध्याची स्थिती पाहिली तर एक कमी दाबाचा पट्टा उत्तरेकडील भागापासून राजस्थान, मध्य प्रदेश होत अशा प्रकारे विदर्भाकडे विस्तारला आहे. थोडेसे स्थानिक पातळीवरती हे एक कमी दाबाचा पट्टा किंवा स्थानिक अस्थिरतासुद्धा मराठवाड्याच्या आसपास तयार झालेली आहे आणि याच्या आसपास पावसाचे ढग त्यामुळे दाटलेले आहेत. ही स्थिती उद्यासाठी सुद्धा कायम राहण्याचा अंदाज दिसतोय. सध्या जर आपण पाहिलं तर धाराशिव जिल्ह्यामध्ये बऱ्याच भागांमध्ये गडगडी पावसाचे ढग हे सध्या दिसत आहे. तसेच सांगलीच्याही मध्यवर्ती जो सोलापूरला लागून असला भाग आहे या ठिकाणी सुद्धा गडगडी पावसाचे ढग दिसतोय. जालनामध्ये असा ढग आहे, परभणीच्या उत्तर ठिकाणी उत्तर भागांमध्ये आणि त्यानंतर हिंगोलीमध्ये अशा प्रकारे ढग आहेत. अमरावतीत तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचे ढग हे दिसत आहेत. बाकी राज्यात काही अंशी ढगाळ वातावरण जरी असलं तरी इतर ठिकाणी पावसाचे ढग नाहीत आणि ढगांची वाटचाल आहे ही दक्षिण पूर्वेकडे आहे. त्यामुळे धाराशिव, लातूरच्या काही भागांमध्ये, त्यानंतर जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेडच्या काही भागांमध्ये रात्री थोडासा गडगडाट होईल आणि इकडे सांगलीमध्ये थोडासा गडगडाट आणि पाऊस अपेक्षित आहे. इतर ठिकाणी विशेष शक्यता दिसत नाही. आणि उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्या धुळे, जळगावचे उत्तर भाग, बुलढाणा उत्तरेकडील भाग, अकोला, अमरावती उत्तरेकडील भाग असतील. नागपूर, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या पट्ट्यामध्ये मेघगर्जनेसह तुरळक ठिकाणी पावसाच्या सरी बरसतील. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगरचे पूर्वेकडील भाग असेल. या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा गडगडाट अपेक्षित आहे. पुणे, नाशिक, साताऱ्याच्या पूर्वेकडील भागामध्ये स्थानिक वातावरण तयार झालं किंवा सांगलीपर्यंत स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा गडगडाट किंवा हलका पाऊस होऊ शकतो. बाकी इतर ठिकाणी पश्चिम भागांमध्ये शक्यता नाही आहे मध्य महाराष्ट्राच्या, त्यामुळे घाटाच्या आसपासही विशेष शक्यता सध्या दिसत नाही आहे. कोकणातही विशेष शक्यता दिसत नाही. तरीसुद्धा दुपारनंतर काय बदल झाला उद्या तर तातडीचे अपडेट्स मेसेज स्वरूपात देण्यात येईल. त्यासाठी व्हॉट्सअप चॅनल आपलं जॉईन केलं नसेल तर आत्ताच व्हॉट्सअप चॅनल जॉईन करा. लिंक तुम्हाला इथे व्हिडिओच्या शेवटी मिळेल, व्हॉट्सअपचं चिन्ह दिसेल, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही व्हॉट्सअप चॅनल जॉईन करू शकता. त्यानंतर हवामान विभागाचा जर अंदाज पाहिला तर उद्या छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिला आहे. तसंच अहिल्यानगर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी चा भाग आहे आणि हिंगोलीचा भाग आहे. तसेच इकडे जळगाव या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवली. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.